आणि तसंही ते समोरचे लोक मुद्दा करतात की ते घरचे आहेत आणि मी बाहेरचा आहे. आता तुम्ही सगळेजण आपण कौटुंबिक लोक आहोत, एवढ्या वर्षानुवर्ष कुटुंबात वाढलेलो आहोत. तुम्ही स्वतः मनाला प्रश्न विचारा, सगळ्यात जास्त त्रास कोणाचा असतो आपल्याला? घरच्यांचा. बाहेरच्या माणसाचा काय त्रास आहे? बाहेरचा माणूस पाहुणा आहे, आला काय गेला काय. अरे बाबा, तू मग 24 तास उपलब्ध आहे, पण तुझ्याकडे कोणी आलं पण पाहिजे ना. आता नुसतं बसून करतो काय? इथं सिस्टम वेगळी आहे भैया. मी ग्रामीण भागात तर एकदम आवर्जून यांच्याबद्दल सांगतो की त्यांच्याकडे कोणी जात नाही, ते उचलून लोक घेऊन जातात. दोन फोन लावले, तिसरा फोन नाही उचलला का गडी गाडीत टाकून गायब. डॉक्टर सुजय विखे पाटील खासदार झाल्यावर त्याचं घर केडगाव इथे बांधणार हे मी अगोदरच सांगितलं. आणि केडगाव यासाठी की त्या केडगावची बदनामी एवढी झालेली की कुठेतरी आता त्याला नाव यावं म्हणून किमान लोक आता केडगावला जायला घाबरायला लागली. मी केडगावच्या जनतेला सांगितलं किमान खासदाराचं घर तिकडे झालं तर लोक केडगावला यायचे घाबरणार नाही. बरोबर दिलीपराव? माझ्याबद्दल जो गैरसमज लोकांमध्ये निर्माण केला जातो, हे भाषण करून आता मी ते दिल्ली गेटवर फ्लेक्स बोर्ड पाहिला, कुठेतरी हेलिकॉप्टर दाखवलं ते माझं. ते म्हणतात ते हेलिकॉप्टरमध्ये फिरतात, मी जमिनीवरचा आहे. मी त्याला म्हटलं बाबा जमिनीवरचा मी आहे, तू जामिनीवर आहे. तर आपण नेमकी काय भाषण करायचं, काय सांगायचं, काय ती सिस्टम आहे?